तालुका पोलीस ठाणे हद्दीत वारंवार गुन्हे करून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपी विरुद्ध कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये फिर्यादी अशोक भानुदास भोसले वयवर्ष पस्तीस, राहणार सिद्धिविनायक नगर, गोकुळवाडी, तालुका जिल्हा जालना याचे दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गोकुळवाडी इथं फिर्यादीच्या घराचे नुकसान करून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल तालुका पोलीस ठाणे इथं लक्ष्मण गोरे व त्याच्या साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल आहे. फिर्यादी कृष्णा भगवान भोपळे वयवर्ष चोवीस, राहणार सोनगीर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांना दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी वाघरूळ घाट, जालना इथं आरोपी लक्ष्मण गोरे यांना मारहाण करून शिवीगाळ व धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल आहे. तसेच फिर्यादी कल्याणी गजानन तौर, शिवनगर, जालना यांचे इंस्टाग्राम I डीवरून मयत तौर यांची बदनामी करण्याच्या उद्देशानं पोस्ट पाठवल्याप्रकरणी अज्ञात इसमाविरोधात सायबर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल होता, ज्यामध्ये आरोपी लक्ष्मण गोरे हा तांत्रिक तपासामध्ये निष्पन्न आरोपी आहे. वर गुन्ह्यामध्ये आरोपी लक्ष्मण किसन गोरे राहणार गोकुळवाडी, जालना हा मागील दोन महिन्यांपासून फरार होता. त्यास मागील दोन महिन्यापासून तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराच्या मदतीनं जळगाव इथं असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यास जळगाव येथून ताब्यात घेण्यात आले. आरोपी लक्ष्मण किसन गोरे याकडे तो वापरत असलेल्या गावठी कट्ट्याबाबत विचारणा करता त्यानं त्याच्याकडील गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसं हे आतिश प्रकाश पाटोळे राहणार पिवळा बंगला, जालना यास विकला असल्याचं चौकशीत कळाल्यानं आतिश प्रकाश पाटोळे यास दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पाठक मंगल कार्यालय, जालना येथून ताब्यात घेतले असता त्याकडे तीस हजार दोनशे रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचा कट्टा व दोन जिवंत काडतुसं मिळून आल्यानं ते जप्त करण्यात आले आहेत. आतिश प्रकाश पाटोळे यानं सदरचे गावठी पिस्टल एक महिन्यापासून त्याचा मित्र कुलदीप उर्फ जज्जा जगधणे याकडे ठेवली होती. त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. तरी कदीम पोलीस ठाणे इथं सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.